नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, दोन तीन दिवसापासून आपल्याला शिरसोली जायला जमत नाही आहे, थोडं घरी पण काम चालू आहे त्याच्यामुळे. आज मोहन काकांनी भेटले होते आपल्याला, त्यांनी सांगितलं की आपली बँडची गाडी घरी आलेली, गोडाऊनला लावलेली बस. आणि घरी आणायचं कारण म्हणजे शिरसोलीला जागा नसते मित्रांनो, हायवेवर गाडी लावलेली असते तिथे रस्त्यावर. तर पाऊस पण चालू आहे आणि तिथे कलर मारता येत नव्हता, म्हणजे कलर मारायला गेले की पाऊस चालू झाला तर तो खराब होऊन जात होता. आता दाखवतो तुम्हाला काय काम चालू आहे तिथे. तर मित्रांनो, हा प्रायमर मारतायत ते पेंटर काका, अजून मेन कलर मारायचा बाकी आहे गाडीला. गाडीची मुंडी झाकली मित्रांनो, कलर उडू नये म्हणून. इथे बेसचे बॉक्स आहेत मित्रांनो, इथे ना बेसचे बॉक्स आहेत, यांना ना ब्लॅक कलर मारला गेला आहे. आणि हे जी फ्रेम दिसते तुम्हाला ही वाली, हिला कलर मारायचा बाकी, हा प्रायमर लावलेला आहे, अजून मेन कलर बाकी लावायचा. पेंटर काका म्हणताय की एक दोन दिवसात होऊन जाईल बुवा. तर मित्रांनो बघा तुम्ही, आता व्हाईट कलर मारला आहे, याच्यावर अजून एक ओरिजिनल कलर येईल अजून. इतकी मोठी गाडी दिसते मित्रांनो ही, पण कॅबिनेट ठेवल्यानंतर फक्त मोजकीच जागा राहणार आहे. हे बघा, हा पाईप ते हा पाईप, बस इतकीच जागा उरणार आहे मध्ये. इतक्याच जागेमध्ये कीबोर्ड आणि पॅड राहतील आणि अजून टिमक्या वगैरे पण एवढ्याच जागेत राहणार. अजून जनरेटर ठेवायचं पण बाकी आहे. ही जागा मोकळी वाटते जनरेटरमुळे. हे आपले अविनाश दादा आहे, गाडीचं कोणतंही काम असलं तर त्यांच्याकडे ठेवलेलं असतं, ते बघता सर्व गाडीचे कामं. पेंटर काका डायरेक्ट मशीन घेऊन आले मित्रांनो इथे, सर्व इथे आणलेले त्यांनी कलरचे बॉक्स वगैरे <coughs> मशीन. मित्रांनो, तुम्हाला साहेबांची डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा आवडता बँड कोणता आहे तो पण नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. इकडनं जागा नाही मित्रांनो खाली जायला, पूर्ण अडचण आहे. इकडनं मारलाय वाटतं कलर, तो दाखवला असता तुम्हाला, पण जागा नाही इकडे जायला. थांबा बघू आपण करू काहीतरी. हे बा मित्रांनो, इथे ना बेसच्या बॉक्सला ब्लॅक कलर मारला गेला आहे खाली, अंधाराचं दिसणार नाही तुम्हाला, इथे अंधार आहे.
इथे पण प्रायमर मारला आहे. हा अजून मेन कलर मारायचा बाकी आहे. गाडीची कॅबिन झाकून ठेवली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच असणार, जास्त मोठा पण नसणार. खूप गरम होत आहे मित्रांनो इथे, पत्र्याचं शेड आहे आणि आताच पाऊस पडला आणि परत ऊन पण निघालंय. मित्रांनो, आपल्या साई बँडचा रथ पण आहे. कोणाला मिरवणूक वगैरेसाठी लागत असेल तर मोहन काकांशी संपर्क करून करू शकता. फुल लाइटिंग लावलेली मित्रांनो रथला, नाईटला एकदम भारी दिसतो. मित्रांनो, पेंटर काकांनी सांगितलं अजून तीन ते चार दिवस लागणार आपल्याला गाडीला कलरिंगला. कलर मारल्यानंतर सुकायला पण वेळ लागतो त्याला. आता मधून चालू केले पेंटर काकांनी मारायला इथे मधल्या साईडने नावाच्या पत्र्याच्या मागून. त्याच्यानंतर अजून प्लॅटफॉर्मला पण कलर बाकी आहे. दोन दिवसातून जाईल ते सर्व. गाडीचं का काम झालं कलरचं की ते पण दाखवेल तुम्हाला कसं झालंय ते. मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच, कारण की दाखवण्यासारखं काहीच असल्यामुळे जितकं काम झालेलं होतं तितकं दाखवलं मी तुम्हाला. आता आपण पुढचा ब्लॉग शिरसोलीला जाऊनच काढू. उद्या किंवा परवा मी तुम्हाला तो ब्लॉग दाखवेल, म्हणजे अपलोड करेल चॅनलला आपल्या.